आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये विद्यार्थिनींना आरोग्य मार्गदर्शन आणि सॅनिटरी नॅपकिन वाटप. सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन, अंबरनाथ यांच्या वतीने एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भाऊसाहेब परांजपे विद्यालय, कानसई, अंबरनाथ पूर्व येथे एक महत्त्वाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात इयत्ता सातवी ते नववीच्या विद्यार्थिनींना आरोग्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले, तसेच त्यांना मोफत सॅनिटरी नॅपकिन्स वाटप करण्यात आले. प्रमुख उपस्थिती आणि मार्गदर्शन. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी विद्यार्थिनींना मोलाचे मार्गदर्शन केले. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सौ अरुणा गणेश राठोड, एम बी बी एस, डी जी ओ, स्त्रीरोग आणि प्रसूती तज्ज्ञ यांनी विद्यार्थिनींना आरोग्याविषयी सखोल माहिती दिली. आशा स्वयंसेविका श्रीमती संजीवनी पाटील यांचीही यावेळी उपस्थिती होती. प्रमुख उपस्थिती अँटी पायरसी सेल, मुंबईचे मुख्य तपास अधिकारी रामजीत उर्फ जितू महादेव गुप्ता, राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित कमांडिंग ऑफिसर दिलीप शाहू नारकर, भाऊसाहेब परांजपे हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती नयना गुळीक, सहकर्म सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ शीतल माणिक पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाची उद्दिष्टे आणि लाभ. यावेळी उर्मिला कदम, राजकुमारी गुप्ता, रुपाली पाटील, शारदा पाटील, रेश्मा कदम, सीमा उपाध्याय, सुरेश कदम, श्रीकुमार नायर, तुकाराम पाटील आणि पत्रकार संपादक हरी अल्हाट हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थिनींना मासिक पाळीच्या आरोग्याबद्दल, मेन्स्ट्रुअल हायजीन, योग्य मार्गदर्शन करणे आणि त्यांना सॅनिटरी नॅपकिन्सची उपलब्धता सुनिश्चित करणे हे होते. यामुळे विद्यार्थिनींमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता वाढण्यास मदत झाली आणि त्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटले. अनेक विद्यार्थिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. JANHIT NEWS MAHARASHTRA, अंबरनाथ यांनी या कार्यक्रमाचे वृत्त दिले आहे.
मी डॉक्टर अरुणा गणेश राठोड. माझं शिवकृपा हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होम शिवगंगानगरमध्ये अ, शिवमंदिर रोडला मे फ्लॉवर गार्डनमध्ये आहे आणि मला जवळजवळ तीस वर्ष झालेली आहे स्त्रीरोग आणि प्रस- प्रसूतीशास्त्रतज्ञ म्हणून. सातवीपासून जेव्हा मुलींना पिरियड सुरू होतात तर बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती नसतात. तर आईने किंवा शिक्षिकेने किंवा अशा काही माध्यमातून आपण त्यांना जर माहिती करून दिली आणि त्यांच्या आरोग्याची काळजी आणि स्वच्छतेची काळजी आपण जर घेतली तर त्यांना पुढे होणारे जे आरोग्य, त्यांच्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या होऊ नये म्हणून हा उपक्रम फार स्तुत्य आहे असं मला वाटतं.
सहकर्म फाउंडेशनतर्फे आज भाऊसाहेब परांजपे विद्यालय या ठिकाणी की अ, मुलींसाठी अ, जागृती करण्याचा, आरोग्याबद्दल माहिती देण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि या कार्यक्रमामध्ये अ, अ, मॅडम डॉक्टर अरुणा गणेश राठोड मॅडम आणि संजीवनी पाटील मॅडम यांनी त्यांनी अ, अ, मुलींना माहिती देऊन मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
अजूनही पूर्वीच्या काळातला जो विचार आहे तो धुरसट करून जागरूकता कशी तयार करायला पाहिजे त्या जनरेशन गॅपमध्ये, तर यांच्या सामाजिक फाउंडेशनतर्फे आम्हाला मदत झाली.
आणि आज उपस्थित राहिलेल्या सर्व.
महिलांचे व पदाधिकाऱ्यांचे, सहकार्यांचे मी आभार मानते.
आम्ही फक्त खाण्यापिण्यामुळे आजारी पडतोय हे माहिती आहे, परंतु महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण का वाढतंय आणि त्याचं मूळ निर्मिती कशामुळे होते आहे, तर या संदर्भात त्यांना मार्गदर्शन होऊन अशा प्रकारचं मार्गदर्शन आज शालेय स्तरावरती सामाजिक संस्थेने ह्या निर्माण केलं आणि विद्यार्थिनींसाठी आज भरपूर जवळजवळ शंभरहून अधिक विद्यार्थिनी या ठिकाणी होत्या, सर्व शिक्षिका होत्या, शिक्षक वर्ग होते, यांना ते मार्गदर्शन आज या ठिकाणी दिलं आणि त्यामुळे त्याच्यापासून जो प्रसार होईल, या प्रसारामुळे समाजातल्या सर्व महिला, भगिनी, मुली, शाळेतल्या विद्यार्थिनींपासून अतिशय त्यांचं जीवन समृद्ध व्हायला, जीव वाचायला फार मोठं कारणीभूत होईल अशा प्रकारचं मार्गदर्शन आहे. त्यामुळे मी फार ह्याचं कौतुक करतो आणि या विद्यालयाचं, शाळेने जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल शाळा संचालकांचं, कार्यकारी मंडळाचं, मुख्याध्यापिकांचं, सर्व शिक्षक वर्गाचं मनापासून कौतुक करतो.
अ, वयात आलेल्या मुलींसाठी सॅनिटरी पॅड हे मोफत वाटप केलं आणि आपल्या राठोड डॉक्टर राठोड मॅडम यांनी जे त्यांना आरोग्या संबंधित मार्गदर्शन केलं, तर त्यांचं मी खूप खूप आभारी आहोत. आणि सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन अंबरनाथ ही संस्था ही तळागाळातल्या लोकांसाठी काम करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेचं मी खूप खूप स्वागत करत आहे. त्यांच्या पुढील कार्याच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी भाऊसाहेब परांजपे विद्यालय अंबरनाथ शाळेची मुख्याध्यापिका श्रीमती नयना शेखर गुळीक. आज दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशन या मार्फत आमच्या शाळेमध्ये सातवी ते नववीच्या विद्यार्थिनींसाठी एक त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांना त्याचा फायदा व्हावा यासाठी एक कार्यक्रम राबवला या संस्थेअंतर्गत. तो कार्यक्रम खूप छान झाला. जवळजवळ आमच्या शाळेतल्या सत्तर विद्यार्थिनींनी त्याचा फायदा घेतला आणि त्याचबरोबर शेवटी विद्यार्थिनींना पॅडचं देखील वितरण करण्यात आलं आणि त्याचा आमच्या मुलींना खूप फायदा होईल. त्यामुळे या फाउंडेशनचे मी शाळेच्या वतीने आणि मुख्याध्यापिका या नात्याने खूप खूप आभार मानते. धन्यवाद.